नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट. सकाळ सत्र. आवक झालेली मित्रांनो 125 ते 150 साधनं बघू शकता. 13 जानेवारी 2026, वार मंगळवार. आता वाजलेत 10:45. चला तर बघूया आजचे बाजार भाव वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र. 45-60 प्लस मित्रांनो, बघू शकता कलरमध्ये. का बदल दादा? 1300. भावपट्टी द्या ना. 1300 रुपये, वैजापूर कांदा मार्केट. गरवा कलरची गोल्टी मित्रांनो, बघू शकता. का बदल?
511.
511 रुपये. भावपट्टी द्या. 511, ठीक आहे.
लगेच समोर लक्ष दे.
पिकअप मधला माल मित्रांनो, गरवा कलर, 45-60 प्लस आहे, बघू शकता. दादा, भाव किती गेले?
400, 1002.
1002 रुपये, ठीक. कलरची गोल्टी मित्रांनो, बघू शकता गोल्टी. काय बदल गोल्टी?
640 रुपये.
600
46 रुपये.
46, 646. 45-60 प्लस मित्रांनो, वाळ्याला माल आहे, बघू शकता कलरमध्ये. काय भाव झाले दादा कांदे? 1200. भावपट्टी द्या ना. 1200 रुपये. कोणतं आहे बियाणं? घरे होते का? कांदा कुठला? शिरसगाव, निंबाळकर. ठीक आहे. 1202 रुपये. 45-60 प्लस. 1048, 1048. गरवा कलर आहे मित्रांनो, मिडियम साईज आहे, बघू शकता. काय भाव झाले आपले?
1150.
1150 रुपये, 1150 रुपये. 1000, 1000 रुपये. ते 60 प्लस बघू शकता कलरमध्ये. दादा, भाव किती गेले कांदे आपले? 275 रुपये, 275.
1376 रुपये.
1376, ठीक, 1376. कलरमध्ये मित्रांनो, 45-65 प्लस आहे, बघू शकता. काय भाव झाले हो दादा? 1230. भावपट्टी द्या. 1230 रुपये.
काय फुकट भाव गेले ते. फुकट भाव गेले, फुकट भाव. पुरत नाही एवढ्या वय, खर्च नाही निघू राहिला.
1230. आपली काय अपेक्षा होती?
आपली आपली होती 2000 रुपये झाले पाहिजे.
2000 रुपये. कांदा कुठला आहे?
मस्त.
सिद्धापूरवाडीचे का? काय नाव म्हटले? नाव काय म्हटले?
शेतीचाच.
बरं दादा, खर्च वगैरे एवढा निघतो का मग नाही?
खर्च काय नाही राहिला, खर्च नाही केला, काही नाही.
खर्च पण नाही निघाला.
खर्च नाही निघू राहिला.
गरवा कलर एक साईज माल मित्रांनो, बघू शकता. काय भाव झाले दादा आपले कांदे?
कोणते?
हे
1145.
1145, 1145 रुपये, 1205 रुपये, 12 5 ना,
12 5.
1205 रुपये. साईज माल मित्रांनो, गोल्टी नंबर एक क्वालिटीची गोल्टी कलरमध्ये बघू शकता. काय भाव गेली गोल्टी?
ते काढा ना, फालतू लागणार नाही.
गोल्टी काय भाव गेली? 900, 900 रुपये. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, 45-60 प्लस बघू शकता क्वालिटी मालाची. चमक आहे मला कलर. काय भाव झाले आपले कांदे? 1160 रुपये. ठीक, 1160 रुपये. 45-60 प्लस गरवा कलर. ताते आपले कांदे घे, काय भाव गेले?
काय 1230 रुपये गेले.
1230 रुपये. कुठला कांदा? जरूर जे का 1230 रुपये. भावपट्टी द्या ना. काय ना म्हटले?
अरे पवन, पट्टी दे बरं. अशोक मत सागर.
मत सागर. तात्या बियाणं कोणतं आहे? बियाणं बी बी पंचगंगाचं आहे का?
पंचगंगा.
ठीक आहे.
काय सरी काशीचे जे ते बरं आहे भाऊ.
1230 रुपये. आपले काय भाव गेले कांदे?
आपले कांदे काय 1261 गेली.
1261 रुपये.
एवढा गोळा माल जर 61 रुपये देऊ राहिला फक्त.
45-65 प्लस, 1261. 45-60 प्लस. काय भाव झाले कांदे आपले? आपले कांदे काय भाव गेले?
हो हो, 14 5 हे 12 5.
1400, 1265.
आपल्या जरा पहा नाही.
45-55 प्लस. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव झाले?
710 रुपये.
700, 710 रुपये, 710 रुपये.
710. पहा ना, काय परवडत का?
कुठला कांदा?
बायगाव.
बायगाव बिलवणी.
हा.
काय नाही म्हटले?
साळवे, दादा साहेब साळवे.
साळवे दादा, परवडतं का एवढ्या भावात?
काय परवडत ते?
मग आपली काय अपेक्षा होती?
चार चार साडेचार महिने जाऊन मग आपली अपेक्षा काय नव्हती, जायला पाहिजे 1500 पर्यंत.
खर्च वगैरे नाही होता का एवढ्या भावात?
हा, काय करतो नाही होतो, दीड एकरातली कांदी ती एवढी.
एक टेलर 1.5 एकरातला आहे.
हा.
मित्रांनो बघू शकता क्वालिटी मालाची.
4-4.5 महिने गेले, काय रान गुतले.
आवरेज काय म्हणते यंदा?
काय आवरेज?
शांतता आहे, कमी आवरेज
लय कमी नाही आवरेज, आवरेज कमी नाही, भाव कमी, काय पुरत नाही ते.
नाही पुरत, बरोबर आहे.
12,000 रुपये लागणे ते, 10-12 हजार रुपये काढायला.
हा
काय पुरत ते? आणि त्यामध्ये खत पाणी तर वेगळं. काय पुरत ते आपल्याला?
बरोबर, नाही पुरत.
बाई येते 11 वाजता कामाला आणि 5:30ला सुट्टी होती, 5, 5:30ला. 300-350 रुपये हजेरी द्यावं लागते बाईला.
बरोबर, म्हणजे मजूर लोक भारी.
मजूर भारी आहे, सुखी एकदम. मजूर एकदम सुखी, सगळे सुखी.
700?
710 रुपये.
710 रुपये. एक साईज माल मित्रांनो, क्वालिटा माल बघू शकता. एक साईज माल आहे. दादा, भाव काय गेले आपले कांदे? 1000, 1000 रुपये. आपले काय भाव गेले? हा, 1250 रुपये. 45-60 प्लस, 1250. कलर एक नंबर क्वालिटीची गोल्टी मित्रांनो, बघू शकता गोल्टी. काय बदलली गोल्टी?
950.
950 रुपये. ठीक आहे, 950 रुपये. बदल कांदे आपले 1161, 45-55 प्लस, 1161. चमक आहे मालाला, कलर आहे, बघू शकता. 45-65 प्लस बघू शकता मित्रांनो क्वालिटी मालाची. 1300 किती गेले का हो दादा? 1300 किती गेले?
1355.
55, 1355 रुपये. भावपट्टी द्या ना. कोणाकडे आहे भावपट्टी? द्या. 1355. कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे? कुठले आपण? नारळाचे. 1352 रुपये. काय नाव म्हटले?
दत्तू बिडवे.
आडनाव?
बिडवे, बिडवे.
बिडवे. ठीक आहे. 1352 रुपये. मिडियम साईज ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, बघू शकता क्वालिटी कलरमध्ये. दादा, भाव किती गेले?
1040.
1040 रुपये, 1040 रुपये. भावपट्टी द्या ना.
शुक्रुपा बाहेर बाहेर. हा.
1041, 40 60 प्लस बघू शकता. काय भाव झाले आपले?
1225.
1225, 1225 रुपये. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, 45-60 प्लस आहे, बघू शकता. आपले काय भाव झाले? कुठे गेले आपले का तात्या? भाव किती गेले हो?
1220 रुपये.
1220. भावपट्टी द्या ना, भावपट्टी द्या. 1220 रुपये. कुठला कांदा, कुठला?
लाखाचा.
लाखाचे का? काय नाव म्हटले?
विकास देवकर.
देवकर. 1220 रुपये. कोणतं आहे बियाणं?
बियाणं आपलं लालचंच आहे.
लालचंच आहे का? 1220.
45-60 प्लस. चमक आहे मालाला, बघू शकता. आपले काय भाव झाले? 1277, 1277 रुपये. 45-55 प्लस. माऊली, आपले किती गेले कांदे?
1160.
1160. 1160 रुपये. 45-60 प्लस. बघू शकता, 1210 रुपये. 1210. गरवा कलर आहे. 50 ते 65 प्लस आहे, सॉरी, 70 आहे. गरवा कलर. का भाव झाले माऊली कांदे? का भाव गेले? 1281, 1281 रुपये.